चला तर सुरू करूया इयत्ता दहावी इतिहासातील इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा यावरील संपूर्ण प्रश्नोत्तरे.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक कोणास म्हटले जाते? पर्याय आपल्या समोर आहेत आणि आपली वेळ सुरू होते आता. आणि उत्तर आहे हॉल्टेअर. आधुनिक इतिहासाचा इतिहास लेखनाचा जनक हॉल्टेअर यास म्हटले जाते. मित्रांनो, पुढील प्रश्न, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ रिकामी जागा यांनी लिहिला आणि आपले पर्याय आपल्या समोर आहेत. आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आपली वेळ सुरू होते. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकेल फुको यांनी लिहिलेला आहे. चला पुढील पुढील प्रश्न बघूया. दास कॅपिटल हा ग्रंथ या शास्त्रज्ञांनी लिहिलेला आहे. मित्रांनो, पर्याय आपल्या समोर आहे आणि आपला वेळ सुरू होतोय. मित्रांनो, उत्तर आहे कार्ल मार्क्स. दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला आहे. पुढील प्रश्न, स्त्रीवादी इतिहास लेखन रिकामी जागा या शास्त्रज्ञांनी केला आहे. उत्तर आहे सीमा द बोवा. स्त्रीवादी इतिहास लेखन सीमा द बोवा यांनी केलेले आहे. मित्रांनो, पुढील प्रश्न प्रकार आहे चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. मित्रांनो, चला बघूया. जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल यांनी काय लिहिले आहे? तर रिझन इन history हे पुस्तक यांनी लिहिलेले आहे, ग्रंथ लिहिलेला आहे. लिओपॉल्ड हॉन रांके या शास्त्रज्ञांनी कार्ल मार्क्स त्यांच्या समोरील <clears throat> जोडी आहे दास कॅपिटल आणि रेने देकार्त यांनी लिहिलेलं आहे डिस्कोर्स ऑन the method. मित्रांनो, आपण ह्या जोड्या बरोबर करून या ठिकाणी दिलेल्या आहेत. जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल यांनी reason in the history, Leopold von Ranke यांनी the theory and practice of history, Karl Marx यांनी दास कॅपिटल आणि रेन दकार्त यांनी डिस्कोर्स the method हा ग्रंथ लिहिलेला आहे. मित्रांनो, पुढील प्रश्न प्रकार, एका वाक्यात उत्तरे द्या. डिस्कोर्स ऑन the method या ग्रंथातील एक नियम काय आहे? डिस्कोर्स ऑन the method या ग्रंथातील एक नियम काय आहे? आपला वेळ सुरू होतोय. प्रश्नाचे उत्तर आपल्याला आठवते का बघूया. Discourse on the method.
मित्रांनो, उत्तर आहे, एखादी गोष्ट सत्य आहे असे निसंशयरित्या प्रस्थापित होत नाही तोपर्यंत तिचा स्वीकार कदापि करू नये. हा नियम या डिस्कोर्स ऑन the method या ग्रंथात दिलेला आहे. पुढील प्रश्न आहे, व्होल्टेअरने कोणता विचार मांडला? मित्रांनो, आपला वेळ सुरू होतोय. व्होल्टेअरने कोणता विचार मांडला याचे उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करा. उत्तर आहे, इतिहास लेखनात तत्कालीन समाजाच्या परंपरा, व्यापार, आर्थिक व्यवस्था, शेती इत्यादी गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे. हा विचार व्होल्टेअरने त्यांच्या ग्रंथामध्ये मांडलेला आहे. युरोपातील महत्त्वाचे विचारवंत कोणते? बघा, युरोप खंडामध्ये महत्त्वाचे विचारवंत Rene Descartes, Voltaire, Michel Foucault, Simone de Beauvoir हे सगळे फ्रेंचचे इतिहासकार आणि विचारवंत होते, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे इतिहास संशोधन पद्धती. इतिहास संशोधन पद्धती आपल्याला खालील मुद्द्याच्या आधारे मांडता येईल. इतिहासाची मांडणी कशी केली जाते? तर एक नंबर आहे उपलब्ध ऐतिहासिक माहितीचे संदर्भ तपासणे. नंतरचा मुद्दा आहे इतिहासाच्या साधनांचे चिकित्सक संशोधन करणे, संभाव्य परिकल्पना मांडणे, ऐतिहासिक संदर्भांशी निगडीत योग्य प्रश्नाची मांडणी करणे, विशिष्ट ऐतिहासिक घटनांच्या उपलब्ध माहितीचे स्थलकालात्मक संदर्भ तसेच ऐतिहासिक अभ्यास पद्धतीच्या विविध संकल्पनात्मक चौकटीचे आकलन करून घेणे. पुढील मुद्दा आहे ऐतिहासिक माहितीचे संकलन, इतिहास बदलांना कारणीभूत असणाऱ्या पर प्रक्रियांचे स्वरूप अधोरेखित करणे, त्यांचे तौलनिक विश्लेषण करणे. मित्रांनो, अशा या मुद्द्यांच्या आधारे आपण इतिहास संशोधन पद्धती म्हणजे इतिहासाची मांडणी करू शकतो.
धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर मिळवा.